नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण सगळेच जाणतो की शेतीतील कामे जलद, सोपी आणि कार्यक्षम करण्यासाठी ट्रॅक्टर हा एक आवश्यक साथीदार आहे. नांगरणी, पेरणी, रोटाव्हेटरणे, माती भुसभुशीत करणे, पाणी फवारणी, ट्रॉलीद्वारे माल वाहतूक वजा अशा अनेक कामांसाठी ट्रॅक्टरची उपयुक्तता अमूल्य आहे. मात्र आर्थिक परिस्थितीमुळे अनेक शेतकऱ्यांचं ट्रॅक्टर घेण्याचं स्वप्न फक्त स्वप्नच राहून जातं. पण आता महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांच्या या स्वप्नाला पंख देण्याचा निर्णय घेतला आहे. सरकारकडून तब्बल 3.15 लाख रुपयांपर्यंत अनुदान मिळणार आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना कमी खर्चात ट्रॅक्टर खरेदी करता येईल आणि शेतीला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड देता येईल. योजनेचा मुख्य उद्देश वजा का महत्त्वाची आहे ही योजना? या योजनेचं उद्दिष्ट फक्त ट्रॅक्टर देणं नाही, तर शेतकऱ्यांना आधुनिक शेतीकडे वळवणं आहे. आजही अनेक शेतकरी पारंपरिक पद्धतीने शेती करतात, वजा बैलजोडीने नांगरणी, हाताने पेरणी वजा, पण यासाठी खूप वेळ, श्रम आणि खर्च होतो. ट्रॅक्टरच्या वापरामुळे कामाचा वेळ कमी लागतो, श्रम वाचतात, खर्च कमी होतो, पिकांची उत्पादन क्षमता वाढते, शेती अधिक व्यावसायिक आणि फायदेशीर बनते. असं झाल्यास शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढतं आणि जीवनमान सुधारतं. योजनेसाठी पात्रता वजा कोण घेऊ शकतो लाभ? या योजनेचा लाभ घेण्यासाठी खालील अटी पूर्ण करणे आवश्यक आहे. 1. अर्जदार भारतीय नागरिक असावा. 2. त्याच्या नावावर स्वतःची शेतीची जमीन असावी. 7/12 उतार्यावर नाव हवे. 3. अर्जदाराचे वय किमान 18 वर्षे असावे. 4. एका कुटुंबातील फक्त एकाच व्यक्तीला लाभ मिळेल. 5. अर्जदाराने यापूर्वी हाच लाभ घेतलेला नसावा. आवश्यक कागदपत्रांची यादी. अर्ज करताना खालील कागदपत्रे तयार ठेवा. आधार कार्ड, ओळखपत्र, शेतजमिनीची कागदपत्रे, 7/12 उतारा, बँक पासबुक डीबीटीसाठी, रहिवासी पुरावा, राशन कार्ड बाद निवास प्रमाणपत्र, passport size photo, mobile number, OTP व अपडेटसाठी. अर्ज करण्याची सोपी प्रक्रिया. ऑनलाईन. या योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन आहे. वानस कोणत्याही एजंट किंवा मध्यस्थाची गरज नाही. 1. अधिकृत वेबसाईटला भेट द्या. mahadbat.maharashtra.gov.in ची लिंक. 2. नवीन अर्ज किंवा लॉग इन पर्याय निवडा. 3. आवश्यक माहिती भरा. नाव, पत्ता, वय, शेतीचा तपशील, बँक खाते माहिती. 4. सर्व कागदपत्रे स्कॅन करून अपलोड करा, PDF, JPG स्वरूपात. 5. अर्ज सबमिट करा. सबमिट झाल्यावर तुम्हाला अर्ज क्रमांक मिळेल. 6. अर्जाची स्थिती स्टेटस नंतर केव्हाही वेबसाईटवर तपासू शकता. 7. मंजुरी मिळाल्यावर अनुदानाची रक्कम थेट तुमच्या बँक खात्यात जमा होईल. योजनेचे फायदे वजा शेतकऱ्यांसाठी सुवर्णसंधी. कमी खर्चात ट्रॅक्टर खरेदी शक्य. शेतीतील उत्पादन वाढवणे. वेळ व श्रम वाचवणे. ग्रामीण भागातील यांत्रिकीकरण वाढवणे. आर्थिक प्रगतीचा मार्ग खुला होणे.
शेवटचा संदेश शेतकरी बांधवांसाठी. ही योजना ही शेतीला आधुनिकतेची जोड देण्याची अनोखी संधी आहे. ट्रॅक्टर घेतल्याने फक्त तुमचं काम सोपं होणार नाही, तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना भाड्याने ट्रॅक्टर देऊन अतिरिक्त उत्पन्न देखील मिळवू शकता. अर्ज करण्यास विलंब करू नका. योग्य कागदपत्रांसह त्वरित अर्ज करा.